मी नवऱ्याजवळ हट्ट करून बसले होते, कसला माहिती आहे का? तर मला खूप दिवसापासून dhurandhar movie बघायचा होता, पण ते काय मला घेऊनच जात नव्हते. मी बोलत, तुम्ही नेणार का लास्ट सांगा, नाहीतर मी तुमच्यावर रुसून बसेल. ते बोलले, ठीक आहे बाई, आवर तू पटकन. मग मी आज आवरत होते, तर इकडे डान्स पण करत होते. मला खूप खुशी होत होती. आणि ह्यांचा पण इकडं मेकअप चालला होता आणि मी आवरून बसले होते. आणि माझ्याकडं तुम्हाला सांगू का, एवढे भारी भारी टेडी आहेत ना, छोटे छोटे वाले. आणि याच्यातला पेंग्विन आहे, मी त्यांना बोललं मला दाखवा, तो पाहिजे मला व्हिडिओ काढायला. आणि किती क्यूट आहे बघा तुम्हीच, मला तर खूप जास्त आवडतो. आणि त्याच्यानंतर आम्ही असंच आवरून बसलो होतो, थोडेफार व्हिडिओज वगैरे काढले आणि निघालो जाण्यासाठी. आणि आम्ही काय ऑनलाईन तिकीट बुक नव्हते केले, तिकडे जाऊन बुक करणार होतो. आणि मी अहिल्यानगरमध्ये राहते आणि तुम्ही कोणत्या सिटीमधून राहता, कुठून कुठून माझे व्हिडिओ बघता, तुम्ही मला प्लीज कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला पण कळेल तुम्ही कुठून कुठून माझे व्हिडिओ बघताय. तर सो प्लीज मला कमेंट करा. आणि इकडे माझा नवरा तिकीट बुक करत होता आणि तोपर्यंत मी वेट करत होते. आणि इकडे आम्ही dhurandhar movie बघायला चाललो होतो, बघूया कसा वाटतोय मूवी. आणि इकडे ख्रिसमसचं खूप भारी डेकोरेशन केलं होतं, मला तर खूप जास्त आवडलं. आणि तिकीट वगैरे काढलं, लवकर एंट्री नव्हती, थोडा टाईम होता. मग आम्ही इकडेच थोडंफार टाईमपास करत होतो. मग आतमध्ये गेलो तर एवढं भारी डेकोरेशन होतं ना, आणि तिथे सँटा क्लॉज पण होता. आणि मग आम्ही त्याच्यासोबत पण थोडेफार फोटोज वगैरे काढले आणि खूप भारी वाटत होतं बाबा मला तर. नंतर आम्ही पॉपकॉर्न घेतले आणि आतमध्ये गेलो. आतमध्ये गेलो तर कुणीच आलं नव्हतं, आम्हीच पहिल्यांदा आलेलो होतो. मग मी इकडे थोडं झोपून बघत होते कसं वाटते. नेक्स्ट टाईम मी इथेच बुक करणार आहे माझी तर. आणि मग इथे नव्हतं, आम्ही सगळ्यात लास्टला बुक केलेलं होतं. मग तिथे जाऊन बसले. थोड्या वेळाने मूवी पण चालू झाला आणि पॉपकॉर्न खात खात आम्ही दोघांनी पण मूवी एन्जॉय केला. आणि खूप भारी मूवी आहे बाबा, तुम्ही पण बघायला या नक्कीच. आणि इकडे परत इंटरवलमध्ये बाहेर आलो आणि थोडंफार परत खायला घेतलं, समोसा घेतला आणि थोडंफार जे राहिलं होतं ते परत येणार होतं आम्हाला ऑर्डर. आणि मग इकडे मूवी चालू झाला आणि हे सॉन्ग तर सगळ्यात व्हायरल, मला तर खूप जास्त आवडलं. आणि इकडे परत माझी कोल्ड कॉफी आली, त्याच्यानंतर फ्रेंच फ्राईज पण आले. आणि हे सगळं एन्जॉय करत करत मूवी पण एन्जॉय करत होतो. तर माझा नवरा येतानाच बोलला होता, तू जर्किंग घे, येताना तुला गार वाजेल. मी बोललं मी घेणार नाही, मला गार वाजत नाही. आणि एवढी थंडी होती ना, तुम्हाला खरं सांगते. मग माझ्या बिचारे नवऱ्याने त्यांचं जर्किंग मला काढून दिलं होतं आणि ते तसेच चालले होते. आता काय बोलायचं सांगा तुम्हीच. आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.